नमस्कार, मी स्वप्नाली. स्वप्नाली रेसिपीमध्ये आज आपण बनवणार आहोत उपवासाचे शाबू वडे. कसे करायचे ते बघणार आहोत. एकदम सोपी पद्धत आहे आणि कुरकुरीत असे आपण शाबू वडे बनवणार आहोत. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. हा व्हिडिओ आवडल्यास शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा आपले वडे किती छान झाले आहेत कुरकुरीत. आपण एक फोडून बघूया. एकदम मस्त झाले आहेत. दह्याबरोबर आपण सर्व करू शकतो.
चला तर आज आपण शाबू वडे बनवणार आहोत. मी इथे एक भिजवलेला वाटीभर शाबू घेतला आहे बघा. छान आपला शाबू भिजला आहे असा. आणि मी इथं छोटे चार बटाटे घेतले, असे उकडलेले बटाटे आहेत बघा. हे मोठे असतील तर दोनच घ्या. आणि जाडसर शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. सात ते आठ हिरवी मिरची घेतलेली आहेत मोडून. ह्या मिक्सरमध्ये आपण बारीक करून घ्यायचे आहेत. आणि चवीनुसार मीठ. तुम्ही जिरं कोथिंबीर वापरत असेल तर उपवासाला तुम्ही घालू शकता. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण मिरच्या टाकून ह्या जाडसर वाटून घ्यायच्या आहेत. प्रकारे मी जाडसर मिरची वाटून घेतलेली आहे, कच्ची मिरची वाटून घेतलेली आहे बघा. आता आपण आधी शाबू असा हाताने चुरून घ्यायचा आहे बघा. छान असा शाबू चांगला जरा चुरून घ्यायचा, एकजीवपणा येतो त्याच्यामध्ये. बघा शाबू आपला चांगला चुरून झाला आहे. आता आपण याच्यामध्येच बटाटा खिसून घेऊया. मी इथे एक किसणी घेतली आहे आणि खिसणीने आपण याच्यामध्येच बटाटा खिसून घ्यायचा आहे बघा. असा बटाटा खिसणीने खिसला की मऊसूत बटाटा होतो. हे बटाटे आपण उकडून घेतलेले आहेत बघा. जास्त पण बटाटा शिजवून गाळ करायचा नाही, मध्यम बटाटा शिजवून आपण असा खिसणीवर खिसून घ्यायचा आहे. बटाटा आपल्या खिसून झाला आहे. आता आपण टाकूया जाडसर शेंगदाण्याचं कूट. जास्त बारीक नाही घ्यायचं शेंगदाणा, पाव वाटी शेंगदाण्याचं कूट घेतलेला आहे. मिक्सरमध्ये आपण कच्ची मिरची बारीक वाटून घेतलेली बघा. जास्त बारीक वाटून घ्यायची नाही, जरा जाडसरच घ्यायची. चवीनुसार मीठ. आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊया. सगळं आपण कूट वगैरे टाकलेलं सगळं बटाटा एक सगळं एक जीव करून घ्यायचा आहे. आता बघा शाबूवड्यासाठी आपलं मिश्रण तयार झालं आहे. आता आपण एक एक शाबूवडा करून घेऊया. एवढे एवढे गोळे घेऊन आपण वडे करून घेऊया बघा. जास्त मोठा पण घ्यायचा नाही आणि जास्त लहान पण घ्यायचं नाही, असे मीडियम आकाराचे मी शाबू वडे करून घ्यायचे आहेत.
बघा, असं थोडं दाबून घ्यायचं आहे चपटा करून. छान आपला वडा आपण आता असे सगळे वडे करून घेऊन आपण तळायचे आहेत. बघा, असे मी शाबू वडे बनवले आहेत. गोल करून थोडे दाबून घ्यायचे, असे चपटे करायचे आहेत, म्हणजे कुरकुरीत होतात वडे. बघा, खूप छान लागतात. चला तर आता आपण वडे तळून घेऊया. तेल पण एकदम कडकड कडकडीत धूर निघेपर्यंत करायचं नाही. बघा, मध्यम माझं तेल चांगलं तापलं आहे. आता मी वडे सोडून घेणार आहे. टाकले आहेत बघा, चार चार करून मी असे तळून घेणार आहे. गॅस आपला मध्यम करायचा आहे. आपलं कडकडीत एकदम गरम झाला असेल ना पहिल्यांदाच, तर पटकन वडे पहिल्यांदाच लाल कलर येतो आणि वरून आतमध्ये मऊ पडतात आणि वरून नुसते लाल भडक दिसत होतात. बघा, एक दोन मिनिट झाले आहेत आणि आपण असे वडे पलटी मारून घेऊया. दोन्ही बाजूने आपण खरपूस असे वडे भाजून घ्यायचे आहेत. बघा, गॅस एकदम पण मोठा करायचा नाही आणि कमी पण नाही करायचा. एकदम कमी पण केला तर वडे आपले तेल पितात, वड्यामध्ये तेल धरतं, म्हणून आपला गॅस मध्यम असावा वडे तळताना. बघा, गॅस आपला मध्यमच आहे. आपल्या वड्यांचा कलर बदललेला आहे सोनेरी सोनेरी रंगावर येईपर्यंत आपण असे वडे खरपूस तळून घ्यायचे आहेत. बघा, चार ते पाच मिनिट आपण छान असे खरपूस वडे तळून घेतलेले आहेत. बघा, कुरकुरीत वडे झालेले आहेत. बघा, आता आपण काढून घेऊया. बघा, चार ते पाच मिनिट आपण छान असे खरपूस वडे तळून घेतलेले आहेत. बघा, कुरकुरीत वडे झालेले आहेत. बघा, आता आपण काढून घेऊया. आता आपले वडे तयार झाले आहेत. असेच आपण सगळे वडे करून घेऊया. बघा, आपले सगळे वडे तळून झालेले आहेत. किती छान कुरकुरीत झाले आहे, आवाज सुद्धा येतोय बघा.